जय भीम. आज या ठिकाणी
बसा ना, ते हार आणायला गेले.
पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस हा राष्ट्रध्वज हा राष्ट्रध्वज बघा, केसरी कलर आहे एक, पांढरा कलर दोन आणि हिरवा कलर तीन आणि निळा कलर चार. तर या आंधळ्या मुख्या बहिऱ्या सरकारला हे चार कलर न दिसत नाहीत. आज या पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून देश स्वतंत्र झाला आणि बघा की या सरकारला एवढंच कळत नाही की या तिरंग्यामध्ये तिरंगा म्हणून घोषित केला आहे. हा चार रंगी ध्वज आहे, हा राष्ट्रध्वज आहे. म्हणून या सरकारने हा रंग मी या ठिकाणी सगळ्यांना दिसते, परंतु ते तिरंगीच म्हणतात. म्हणून हा रंग एक केसरी, हा रंग दोन पांढरा, हा रंग तीन हिरवा आणि चौथा रंग आहे निळा. तर महाराष्ट्र शासनाने या राष्ट्रध्वजाचा अपमान न करता या ठिकाणी हा चाररंगी ध्वज घोषित करावा आणि सर्व या राष्ट्रध्वजाचा सन्मान वाढावा. सविनय जय भीम.
जय भीम.
अहो मी.